परत करते. Thirty nine, thirty two जा fifty two, thirty five जा सिक्स्टी फाय, बरोबर? थर्टी टू जा
आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला या. सर्वांचे जेवण झाले का?
seventy
Thirteen
thirteen seven जा थर्टीन सेवन जा ninety
जेवण झालं का सर्वांचं?
one.
one, thirteen thirteen eight जा वन हंड्रेड अँड
असं लिहायचं
लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा सर्वांनी.
thirteen eight जा one hundred and
आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे.
thirty nine जा वन हंड्रेड सेवन्टी
नमस्कार प्रशांत दादा. आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर स्वागत आहे प्रशांत दादा. जेवण झालं का? तिथंच ठेव, तिथंच ठेव.
fifty
आता कशाला?
forty five जा
काल तुम्ही खाल्लेलं
नाही, तसंच टाकले ते खराब झालं.
फोर्टी फाय जा
असं लागतं दे.
forty five.
Prashant दादा, जेवण झालं का? मेसेज हे झाले त्याच्याकडून. होय ग, इकडे की.
काय ते मेसेज मध्ये ते
हे का ते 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 आलाच नाही मेसेज. जेवण झाले का सर्वांचं?
पावभाजी खायला या. अरे वा प्रशांत दादा, आमची आवडती पावभाजी. खावा खावा, माझ्या नावचे दोन पाव खावा एक्स्ट्रा, जास्त दोन पाव खावा प्रशांत दादा. मला पण आवडती खूप पावभाजी.
काय म्हणतात
रविवार स्पेशल पावभाजी, छान छान. तुमचे जेवण झाले का? आता जेवण करायचंय प्रशांत दादा. आज संडे असल्यामुळं हळूहळू चाललेत काम, आता करायचं जेवण. आमच्याकडे बटाट्याची भाजी, भेंडी, जिरा राईस आहे, चपाती. मेसेज येत नाही आहेत.
बावळट.
श्वेता सिस्टरने मला ब्लॉक केला आहे. हो का? नसेल केलं दादा. किती वाजले होते घरी यायला? तीन वाजले, तीन. स्वारगेटला यायला तीन वाजले आणि घरी येईपर्यंत चार वाजले. चार वाजले, त्रास भरपूर झाला नाही का प्रवास, त्यामुळं काल संध्याकाळी लाईव्ह नाही घेतली मी, कारण प्रवास करून दमल्यामुळं नाही घेतली लाईव्ह.
एकवीस, पस्तीस,
तर सकाळपासून पण घरातली कामं आवरत असल्यामुळं
पस्तीस, छत्तीस,
मला कॉल केला नाही. कोणी केला नाही कॉल तुम्हाला प्रशांत दादा?
एकोणचाळीस, चाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस,
किरण दादा हाय, नमस्कार.
एकोणपन्नास, पन्नास,
आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे दादा. किरण दादा, जेवण झालं का किरण दादा?
चोपन्न, पंचावन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ,
किरण दादा जेवण झालं का तुमचं?
त्रेसष्ट,
दोनशे सहाशे सहाशे
बासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट,
प्रशांत दादा तुम्ही? हो, तुमचं झालं का? हो, आता आम्ही करणार आहे जेवण. आमचं जेवण नाही झालं अजून.
पासष्ट, त्र्याहत्तर,
आज संडे असल्यामुळे निवांत चालू आहे, सगळ्यांना सुट्टी असते.
एकोणऐंशी,
आता करायचं जेवण. तुम्हाला पण सुट्टी असेल किरण दादा? संडे सुट्टी असणार तुम्हाला पण. काय देऊ ग?
नव्वद, नव्वद, एक्याण्णव, ब्याण्णव,
हम्म. मीठ घ्या आता.
सत्त्याण्णव, चौऱ्याण्णव, शंभर.
हो, सुट्टी.
शंभर झाले.
आज पावसाचं वातावरण आहे, आभाळ येते मध्येच ऊन. बहुतेक आज पाऊस येणार आहे काय की. हजेरी लावला जून महिन्याची. भाची कुठं आहे? भाची आहेत, टीव्ही बघतात, चाललंय त्यांचा दंगा सर्वांचा.
पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न,
ए, ते कोण टाकलं ग पेरू चिरलेलं?
एकोणीस.
भाची कुठं आहेत? भाची आहेत दादा, टीव्ही बघतात, अभ्यास चालू आहे. प्रशांत दादा बाय बाय. का हो लगेच निघाला? मेसेज करायला लाईव्ह असतील त्यांनी सर्वांनी. चॅनलला नवीन कोण असाल त्यांनी जाऊन आपल्या चॅनलला भेट द्या. आपली Marathi Sanskruti या चॅनलचं नाव आहे आपल्या. तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
तर जेवण झालं का सर्वांचं सांगा नक्की.
आता
आज कुठे कुठे पावसाचं वातावरण आहे? इकडे तर झालेलं आहे पुण्यात पावसाचं वातावरण. आज येईल असं वाटतंय पाऊस. मध्येच ऊन येते, आभाळ येते, ढगाळ वातावरण आहे आज. किरण दादा बाय. लगेच निघाले किरण दादा.
बारा एक
मेसेज करा सर्वांनी.
एक बारा
लाईव्ह असतील त्यांनी मेसेज करा मेसेज. हो, पुण्याचं वातावरण बरोबर नाही. हो ना. तुम्ही पुण्याचेच ना दादा, किरण दादा? पुण्याचेच ना? कोथरूड सांगितलं होतं मला, बरोबर ना? किरण दादा, तुम्ही कोथरूडचेच ना? हो बरोबर. तर आज कळेल तुम्हाला नाही का, आपलं वातावरण असं बिघडलेलं आहे. मध्येच ऊन, ढगाळ वातावरण, गरम पण भरपूर होते. असं वाटतं येईल पाऊस आज. जून महिन्यातली पहिली हजेरी लावणार असं वाटतंय. तुम्ही प्रॉपर कोथरूडचेच का दादा, किरण दादा?
एक हजार चारशे चाळीस. बरोबर.
हो का किरण दादा? नमस्कार ताई, हाय. आले आपल्या श्वेताजी. किरण दादा नमस्कार. नमस्कार श्वेताताई. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. आज काय स्पेशल सुजाताताई? आज काय नाही, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी बनवली, चपाती भात, तर करायचं जेवण. कारण घरात दोन दिवस नसल्यामुळे सगळा पसारा झाला होता. तो पसारा आवरून मग उशीर झाला स्वयंपाक बनवायला पण. आणि रविवारी उशीर होतो, नाश्ता करून मग जेवण. आता क्लिनिक ओपन आहे का? आहे, आले की मग येतात पेशंट. आता दोन वाजता बंद करणार, जेवण वगैरे करून मग परत चार वाजता ओपन करायचं. मी नव्हते दोन दिवस बंदच होतं. मी नसले की ओपन नाही करत, पण बंदच ठेवतो. मध्येच रेंज ये जा करते नाही का, आभाळ आले भरपूर. पाऊस येणार आज. आज बहुतेक पावसाचं आगमन आहे. काल तर काय घर आवरलं नाही, आता आज सगळं स्वच्छ करून स्वयंपाक करेपर्यंत दोन वाजला आता.
हो ना किरण दादा. जेवण झालं का श्वेता? दोन वाजलेत आता. हो, दोन वाजलेत. दोन वाजून पाच मिनिटं झालेत. त्या आहेत तुमचे भाऊजी बंद करतील, मग जेवण करायचं, थोडंसं आराम करून मग परत चारला ओपन परत. आणि असंच मध्ये कॉल केला की कुणी मग ओपन करावं लागतं परत. ज्यांना अर्जंट असेल ते लांबून वगैरे येतात ना, मग त्यांना नाही म्हणता येत नाही बंद असलं तरी, मग त्यांना घ्यावंच लागतं. लाईक केले, धन्यवाद. जेवण झालं का श्वेता? आज काय भाजी बनवली होती? कोल्हापूर फिरलेले फिरून फिरून पूर्ण दमून गेलो होतो. मी कोथरूडला राहतो. हो का? आकुर्डीला. बर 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 आकुर्डी आकुर्डीला राहता का? हो हो. वाटाणा भाजी आणि बटाट्याची भाजी आणि भेंडी. झाल्या आता चपाती भाजी भात पण बनवून, फक्त आता भेंडी परत ती ती भाजी झाली की मग बसायचं जेवायला. लहान मुलगी म्हटली ना मानसी, मला भेंडी पाहिजे रिंकू, मग तिच्यासाठी भेंडी. आम्ही पण येणार आहे पुन्हा फिरायला, त्यावेळी नक्की भेटू किरण दादा. हो हो, लवकर नाही हो पण चालेल चालेल, कधी पण आले की एकत्र. आकुर्डी, बरोबर. आज लेट जेवण हो ना, दोन दिवस तिकडं मस्त राहिल्यामुळे इकडं चांगला पसारा झाला ना घरात. मग तो पसारा आवरून घरातलं मग नाश्ता वगैरे दिला, पसारा आवरला, मग जेवण बनवता बनवता वाजले दोन. आणि आज त्यात संडे असल्यामुळं तर मग काय निवांतच.
<laughs> पुन्हा नाही, पुणे बोला ताई. हो या या सर्वजण या. तर चला आता पाच मिनिटांना बॅक जाईन बरोबर. आपली वीस मिनिटाची लाईव्ह होती. मग परत भेटू संध्याकाळी किंवा चार वाजता. परत आज संध्याकाळी मला बाहेर जायचं आहे, थोडंसं बाहेरची पण काम आहेत ते करायचे आहेत. बाहेरची कामं केली की मग परत लाईव्ह घेईन साडेआठ नऊ वाजता. घरी आलं की परत आपली कामं रुटीन चालू होतं ना. एक दिवस घरात नसले की घरातलं सगळं अस्वस्थ होऊन जातं. हो ना किरण दादा, ते शिकतील शिकतील सर्वजण हळूहळू. तर चला भेटू आपण परत. सर्वांनी काळजी घ्या, परत भेटू लाईव्हला आपण. आता झाले स्वयंपाक रेडी, जेवण करून घेतो आम्ही. थोडासा निवांत रेस्ट, परत मग चार वाजता दुकान ओपन करायचं, बाहेरची कामं करून घ्यायची. मग मध्ये मध्ये घेईन मी लाईव्ह, भेटल तसा वेळ. संध्याकाळी तर येणार आहे साडेआठ किंवा पावणे नऊच्या दरम्यान लाईव्ह घेईन मी. सर्वांनी या आठवणीनं लाईव्हला. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू परत आपण लाईव्हला. तोपर्यंत बाय सर्वांना, काळजी घ्या, बाय बाय. किरण दादा, श्वेता, सर्वांना बाय बाय. परत भेटू लाईव्हला आपण, बाय. तर जेवण करून घेतो, भूक भूक लागली भरपूर. भाजी पण झाली, आता जेवण करून मग.
मी पण डॉक्टरकडे जातो. ओके ओके किरण दादा. Okay, have have nice day. बर बर, बाय श्वेताताई, बाय बाय म्हणतात सर्वजण. बाय सर्वांना. ज्यांनी जेवण करून नाही घेतलं त्यांनी पण जेवण करून घ्या. आम्ही पण करून घेतो जेवण, भूक लागले काम करून करून. भेटू आपण नंतरच्या लाईव्हला सर्वांनी. बाय किरण दादा, श्वेता, बाय बाय. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.